सांगतो.
ऐका, मी मोठ्या गटात आहे, मी मोठ्या गटात आहे तर मॅडम म्हणतात लहान गटात आहे साक्षी.
ही शाळा आवडत नाही त्याचं कारण काय?
मला ती शाळा आवडत नाही, निष्ठाची शाळा आवडती.
अगं पण मॅडम तुझा लाड करत्या, तुला खाऊ देत्या, तरी पण नको म्हणतेस का?
कुठे गे, कुठं खाऊ देतात, कुठं खाऊ देतात?
हा, काल केळ दिलं का नाही खायला?
आमच्या मॅडमने नाही दिलं, मुलगीनं दिलंय.
दिलं ना खाऊ, पण का आवडत नाही? काय झालं काय तुला नक्की?
ना
रागवलं मॅडम? कोण काय म्हटलं?
ना
मग काय झालं? हं?
काय ना, माझी शाळेतली एक मुलगी आहे आणि तिनं मॅडमना माझं नाव सांगितलं.
सांग पटकन. हं. बस एवढंच? आणि तुझं नाव काय आहे सांग.
साक्षी.
मग तिनं तुझं नाव सांगितलं मॅडम, त्यात काय एवढं? मग काय रागवलं मॅडम?
नाही.
मग
मग माझं नाव नाही माहीत तर काय करायचं त्यांना?
होय. मग तुम्ही खेळता ना शाळेत भरपूर?
मी माझ्या मैत्रिणीसोबत खेळत नाही.
नाही खेळत?
नाही.
का खेळत नाहीस तू?
मी बसते नुसते एकटी.
का पण?
तुम्हाला काय करायचं?
अगं इकडे बघ, मला सांग, तू शाळेत खेळायसाठी सोडतात का नाही सगळी?
होय.
मग तू काय खेळत नाहीस?
ना ना
हा, मग आपण तिकडच्या शाळेला जाऊया का?
कुठलं?
त्या मगाशी म्हणत होती, काय त्याचं नाव?
निष्ठाच्या.
हा, निष्ठाच्या का कल्याणीच्या?
निष्ठाच्या.
निष्ठाच्या. आणि दीदीच्या शाळेत नको, ईश्वरीच्या?
नको.
का? ती पण नाही आवडत?
नाही.
का?
मला निष्ठाची शाळा आवडते.
होय, बर. तुझा आता बड्डे हे झालं का नाही, अं, परीक्षा झाली की मग आपण त्या शाळेत घालूया, चालतंय? हां, तर मॅडमला समजून सांग बरं का.
तुम्ही सांगा.
मी सांगतो.
ऐका, मी मोठ्या गटात आहे, मी मोठ्या गटात आहे तर मॅडम म्हणतात लहान गटात आहे साक्षी.
मग तू कुठल्या गटात आहेस?
मोठ्या गटात.
मोठ्या गटात आहेस?
होय.
बर बर.
तर मॅडम मला म्हणतात लहान गटात आहे.
हं. होय, मग तू पुढच्या वर्षी पहिलीच जाणार आहेस होय?
हम्म. हम्म.
हा, मग
नाही. दुसरी.
दुसरीच जाणार? बरं बरं. पहिली कोण शिकणार मग?
दीदी.
दीदी पहिली शिकणार?
नाही.
मग
तिसरी.
तिसरी दीदी शिकणार? अगं पण तू पहिलीत कधी जाणार मग?
मी अहो, मी पहिलीत नाही जाणार, अ दुसरीत जाणार.
हा डायरेक्ट?
नाही, तिसरीत जाणार.
डायरेक्ट
तिसरी तर तिसरी
तिलीसलीत तिसलीलीत तिसलीलीत नाही, पण तुमचा एवढा वशील आहे डायरेक्ट तिसरीत.
तिसरी तर जा. होय.
कोणापाशी वशील लावलाय? हा
दुसऱ्यापाशी. मी तिसरीला होणार.
तिसरीला जाणार?
तिथे काय झालंय?
चाळीच्या साडीचा उजेड पडलाय.
झाली जायचे. बाबा आता मला मॅडम म्हणले मला साक्षी पटपट खल.
हम्म. हम्म. होय, चॉकलेट नाही देत तुम्हाला?
नाही नाही,
हा नाही देत.
बर्थडे असला ना कोणाचा मग देतात.
हम्म. मग रोज बड्डे पाहिजे.
रोज बर्थडे नसतो, कधीच बर्थडे नसतो आमच्या शाळेत, नसतोच.
हम्म. का ग?
माझा बर्थडे आहे ना तो मग मी शाळेत बर्थडे करणार.
होय, आता तू तर म्हणतेस की शाळा बदलायची.
शाळे शाळा बदलायच्या म्हणा, शाळा बदलाय.
हम्म? शाळा कशी बदलणार? तू ना शाळेत जाणार नाहीस ना, दुसऱ्या शाळेत जाणार म्हणतेस ना?
हो, निष्ठा निष्ठाच्या.
हा, निष्ठाच्या शाळेत. बर.